त्या याच्या व्यतिरिक्त त्या.
अजितदादांचा विमान अपघातात मृत्यू झाला तेव्हापासून आजचा पाचवा दिवस आहे. अजूनही मेंदू बधीर झालाय, कळत नाहीये का झाले, कसं झालं, काय नाही. त्यामुळे पाच दिवस त्याच्यावर बोलणं योग्यच नव्हतं, कारण का आमच्याकडेही माहिती नव्हती आणि एवढं मोठं दुःख हलकं होणार कसं. परंतु आज पाचव्या दिवशी मग थोडासा विचार केल्यानंतर की हा अपघात आहे का घात आहे, कारण का अजितदादा आठ वाजता विमानाने येणार होते, त्याच वेळेला जे कॅप कॅप्टन को पायलट हे ऐन टायमाला दोन्ही दोन्ही ट्रॅफिकमध्ये अडकले सांगितलं आणि बदललं गेलं. त्यानंतर विमान खाली घेण्याच्या सूचना कोणी दिल्या, त्यानंतर सहा माणसं सातत्याने सांगितली जात आहेत. सहा माणसं सातत्याने सांगितली जात असताना आपल्यासमोर पाचच माणसं आलेली होती. सहावा माणूस कोण होता, सहावा माणूस कुठं होता? आणि एक लक्षात घ्या, सरकारी यंत्रणा असतील त्यांनी काहीतरी चुकीचं सांगितलंय आणि मग नंतर माफी मागणं हे कायद्याला धरून नसतं. हे अशा गोष्टी जेव्हा घडतात की काहीतरी लपवणार असेल किंवा काहीतरी चुकीचं झालेलं असेल, त्या यंत्रणांनी सुद्धा ती इत्यंभूत माहिती देणं गरजेचं होतं. तुम्हाला आठवत असेल की दादा गेलेत ही माहिती मिळून सुद्धा तुम्ही सुद्धा बातमी चालवली नव्हती, कारण का तुम्ही तुम्हाला कन्फर्म नव्हतं, आम्हाला कन्फर्म नव्हतं. माझ्यासारखी म्हणत होती की नाही दादा वाचलेलेत आणि सुदैवाने आणि त्याच वेळेला की नाही दादा राहिले नाहीत ही बातमी झाली आम्हाला आमच्या जवळच्या ज्यांनी आखोड देखा बघितलं होतं त्यांनी सांगितली. त्याच्यामुळे माननीय अजितदादांच्या जाण्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची खूप मोठी हानी झालेली आहे. परंतु हा घात आहे का अपघात आहे याची डिटेल्समध्ये उच्चस्तरीय चौकशी होऊन ती चौकशी सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणं गरजेचं आहे. हा प्रश्न फक्त रुपाली पाटील ठोंबरेंचा नाहीये, तर महाराष्ट्रातली प्रत्येक व्यक्ती म्हणते की अजितदादांचा घात झालाय, अजितदादांना को मारलेलं आहे का षडयंत्र आहे याचं तुम्ही काढलं पाहिजे. काय चौकशीमध्ये समोर येईल ते लोकांसमोर पारदर्शकपणे ठेवणं गरजेचं आहे. कारण का अजितदादा आदल्या दिवशी देवगिरीवर होते, संध्याकाळी निघणार होते, त्यांचा वेळापत्रक पण आमच्याकडे आलेलं आहे, तो काही कामानिमित्त लेट झाले, मग सकाळी जाण्याचं ठरवलं. जे अजितदादांचे ड्रायव्हिंग करणारे मामा आहेत त्यांनीही सांगितलं की आम्ही बाय रोड चला म्हणलो होतो, शेवटी दादा म्हणले उद्या जाऊ, कारण का कोणत्या तरी फाईल्स येणार होत्या, काम मीटिंग्स वगैरे यायचे होते म्हणून थांबले होते. या सगळ्याची आहे ना उच्चस्तरीय चौकशी होणं गरजेचं आहे. का पायलट दोन्ही बदलले, अनेक प्रश्न आहेत आणि अनेक पायलट, अनेक जे विमानाच्या बाबतीत तज्ज्ञ लोक आहेत तेही सांगतायत. आज बारामतीमध्येच तिथे जर दादांचा अंत होत असेल तोही काही नाही, म्हणजे लँडिंगच्या वेळेला ज्या धावपट्टीवर आज दादा पहिल्यांदा उतरत नव्हते ना तिथे, बरं तो जो पायलट होते, को पायलट होते, ते शिकाऊ पण नव्हते. जर समजा अशी काही टेक्निकल प्रॉब्लेम आला होता तर पायलटकडे ते कलाकौशल्य असतं की प्रवासींना वाचवणे ते, आणि हे तर अजितदादा होते त्याच्यामध्ये, त्यांनी ते परत पुण्याला आणणं गरजेचं होतं, सोलापूरला नेणं गरजेचं, ज्या काही त्यांना गो पायलटच्या ह्याच्यामध्ये शिकवलेल्या होत्या गोष्टी त्या करणं गरजेचं होतं. त्या कोणत्याच गोष्टी दिसत नाहीयेत. मग एवढा स्फोट झाला तो कशाने झाला, आतमध्ये काय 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 विमानामध्ये आधी होतं, त्याची सिक्युरिटी काय, या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर झाकलेल्या आहेत, या समोर येणं गरजेचं आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे, आम्ही पंतप्रधान मोदी साहेबांना, माननीय अमित साहेबांना सुद्धा विनंती करतोय की उच्चस्तरीय ही चौकशी करून महाराष्ट्राच्या जनतेसमोर सांगावं हा घात आहे की अपघात आहे. नाहीतर आम्ही आमच्या दुःखात बुडायचो आणि घात करून गेलेले नि-, नाम निराळे राहणार की चला आपण अजित पवारांना घालून बसलो, आपलं कुणी वाकडं केलं नाही, असं होता कामा नये. त्यामुळे विनंती आहे, घात आहे का अपघात आहे ही चौकशी होणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रासमोर ती चौकशी पारदर्शकपणे समोर आली पाहिजे.